राजकारणात जिथे पैशांचा आणि सत्तेचा बोलबाला असतो, तिथे Lonavala नगर परिषदेच्या निवडणुकीत लोकशाहीचे एक प्रेरणादायी चित्र पाहायला मिळाले. रोज पेरू विकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या एक सामान्य महिला भाग्यश्री महादेव जगताप यांनी प्रभाग क्रमांक 11 अ मधून दणदणीत विजय मिळवत नगरसेविका म्हणून शपथ घेण्याचा मान मिळवला. Lonavala नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025चा निकाल जाहीर झाला असून विविध प्रभागांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने वर्चस्व प्रस्थापित केल्याचे चित्र दिसून आले आहे. काही प्रभागांमध्ये उमेदवार बिनविरोध निवडून आले, तर अनेक ठिकाणी अटीतटीच्या लढती पाहायला मिळाल्या. यातील एक पेरू विक्रेत्या भाग्यश्री जगताप यांची लढत सर्वात लक्षवेधी ठरली आहे. भाग्यश्री जगताप या गेल्या 10 वर्षांपासून लोणावळ्यात फळ विक्रीचा व्यवसाय करतात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटतर्फे आमदार सुनील शेळके यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवत थेट उमेदवारी जाहीर केली होती. निवडणूक काळात त्यांनी आपला व्यवसाय सांभाळून प्रचाराची धुरा पेलली. सकाळी आणि दुपारी पेरू विकून संसाराचा गाडा हाकायचा आणि संध्याकाळी मतदारांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घ्यायच्या, असा त्यांचा खडतर प्रवास होता. प्रभाग 11 अ मधून भाग्यश्री जगताप यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीकडून रचना विजय सिनकर यांनी निवडणूक लढवली, ज्यामध्ये भाग्यश्री जगताप यांनी 608 मतांनी विजय मिळवला. निवडणुकीत जगताप यांना 1468 मते मिळाली, तर रचना सिनकर यांना 800 मते मिळाली. त्यांच्या या विजयाने पैशांपेक्षा माणुसकी मोठी असते हे सिद्ध झालं. आदिवासी समाजातील एका सामान्य कुटुंबातील महिलेला मिळालेली ही संधी आणि त्याला मतदारांनी दिलेला कौल ही लोकशाहीची खरी ताकद मानली जात आहे. लोणावळ्यात फळ विक्रेत्या भाग्यश्री जगतापांवर मतदारांनी मोठा विश्वास दाखवला. त्यांचं नगरसेवक होण्याचं भाग्य मतदारांनी उजळून टाकलं. पण नगरसेवक झाल्यानंतर भाग्यश्री हुरळून गेल्या नाहीत. निकालाला 24 तास उलटायच्या आतच भाग्यश्री यांनी पुन्हा फळ विक्रीला प्राधान्य दिलं. 10 वर्षे ज्या व्यवसायानं आपलं पोट भरलं तो व्यवसाय नगरसेवक झाले तरी सुरूच ठेवणार आणि मतदारांचा विश्वासही सार्थ ठरवणार, असा विश्वास भाग्यश्री यांनी व्यक्त केलाय. ग्राहकांनाही आपण नगरसेविकेच्या हातून पेरूचा गोडवा चाखतोय हे पाहून सुखद धक्का बसला. राजकारणाच्या बाजारातील हे सकारात्मक चित्र पाहिलं की आपली लोकशाही अजूनही किती भक्कम आहे हे यातून अधोरेखित झालं.
नगर परिषद व नगरपंचायत यांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत अनेक ठिकाणी नेत्यांच्या मुलांना प्राधान्य देण्यात आलं. राजकारणातील बदलत्या समीकरणांमुळे यांनी निवडणुका प्रतिष्ठेच्या ठरल्या. पण राजकारणाच्या बदलत्या पटावर Lonavala तील फळ विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या भाग्यश्री जगतापांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं उमेदवारी दिल्यानं आदिवासी समाजातील या कुटुंबाचं भाग्य उजळलं. राजकारणाचा गंधही नसलेल्या जगताप कुटुंबासमोर आता प्रचाराच्या रणधुमाळीला सामोरं गेलं आणि विशेष म्हणजे मतदारांनीही फळ विक्रेत्या भाग्यश्री जगतापांवर विश्वास टाकला आणि नगरसेविका म्हणून त्यांना निवडून आणलं. सत्ता मिळाली की माणसं बदलतात हे राजकारणात नवीन नाही, पण या मताला खोडून काढत नगरसेवक पद मिळाल्यानंतरही भाग्यश्री जगताप यांनी फळ विक्र्याला प्राधान्य दिल्याचं दिसलं आहे. गेल्या 10 वर्षांपासून जगताप कुटुंबाचा उदरनिर्वाह फळ विक्रीच्या व्यवसायावर अवलंबून आहे. अशा प्रसंगी त्यांनी व्यवसाय सांभाळत प्रचार केला. दिवसा फळ विक्री करता करता प्रचार करत आणि सायंकाळी घरोघरी जाऊन मतदारांपर्यंत पोहोचत त्यांनी प्रचार केला आणि निवडूनही आल्या. मिळालेल्या संधीचं सोनं करत आपली मुळं न विसरता त्यांनी आपल्या फळ विक्रीच्या व्यवसायाला प्राधान्य दिल्याचं दिसतंय. 10 वर्ष ज्या व्यवसायानं आपलं पोट भरलं तो व्यवसाय नगरसेवक झाले तरी सुरूच ठेवणार आणि मतदारांचा विश्वासही सार्थ ठरवणार असा विश्वास भाग्यश्री यांनी व्यक्त केलाय. ग्राहकांना आपण नगरसेविकेच्या हातून पेरूचा गोडवा चाखतोय हे पाहून आता सुखद धक्का बसतोय. माझ्या मतदारांनी अपेक्षा आहे की मी पहिली पायरी नगर परिषदेच्या पायरीवर चढावी, पण माझा उदरनिर्वाह फळ विक्रेत असल्याने मी पहिली पायरी माझीच चढेन. गेल्या 10 वर्षांपासून मी फळ विक्रेती आहे. मतदारांनी विश्वास ठेवून निवडून दिला आहे. त्यामुळे व्यवसाय आणि राजकारण या दोघांची सांगड घालत पुढे जाणार असल्याचं नगरसेविका भाग्यश्री जगताप म्हणाल्या. दरम्यान हा विजय केवळ माझा नसून संविधानावर आणि मताच्या शक्तीवर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक सामान्य माणसाचा आहे, अशी भावना नवनिर्वाचित नगरसेविका भाग्यश्री जगताप यांनी व्यक्त केला आहे. या ऐतिहासिक विजयामुळे केवळ Lonavala तच नव्हे तर संपूर्ण मावळ तालुक्यात भाग्यश्री जगताप यांच्या जिद्दीचे आणि कष्टाचे कौतुक होत आहे. Shagufta Shaikh Nanaware, Lokmat.com, Pune.